राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तब्बल बावीस हजार कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकोणीसवा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तुम्हाला हप्ता मिळाला का? हा हप्ता कशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केलाय, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता शेतकऱ्यांना किती रुपये मिळाले आहेत ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. स्क्रीनवरती पाहू शकता, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती pm kisan योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा करत आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, नऊ पॉईंट ऐंशी म्हणजे नऊ करोड ऐंशी लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी बावीस हजार करोड रुपये जमा करण्यात आलेले आहे. याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेले आहे. ज्या शेतकऱ्यांना अद्याप pm kisan योजनेचा हप्ता मिळाला नाही त्यांनी pm kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अशा प्रकारे दोन हजार रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी भेटलेले आहेत. आणि ज्यांना हप्ता मिळाला नाही त्यांना pm kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला फार्मर कॉर्नर हे ऑप्शन दिसणार आहे, तिथं तुम्हाला जायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला पुढे ऑप्शन सांगणार आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. त्याप्रमाणे तुम्ही दुरुस्त करून हप्ता मिळवू शकता. सर्वप्रथम तुम्हाला पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर खाली स्क्रोल करायचे, त्या ठिकाणी फार्मर कॉर्नरचं ऑप्शन दिसेल. त्याच्यामध्ये तुम्हाला खाली खालच्या साईडला नो your status option दिसेल आणि त्या ठिकाणी तुम्हाला कळणार आहे की तुमच्या खात्यात हप्ता आला किंवा नाही. जर त्या ठिकाणी एरर येत असेल तर तो तुम्ही दुरुस्त करून pm kisan योजनेचा पुढचा हप्ता उचलू शकता. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.